नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. दुर्दैवी घटना आहे, म्हणजे साऱ्यांनाच वेदना झाल्या, कारण महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. पण ते त्या पुतळ्याच्या पडण्यावरून काही राजकारण्यांना म्हणजे विरोधकांना, महाविकास आघाडीला काही त्यातही राजकारण सुचत आहे. महाविकास आघाडीने आज मुंबईत jode maro आंदोलन केलं. jode maro, कोणाला jode maro? तर महायुतीच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना. म्हणजे मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचा सर्वोच्च नेता, त्यांना जोडे मारण्याची भाषा म्हणजे सभ्यतेच्या सर्व मर्यादा आपल्या पुढाऱ्यांनी सोडल्या आहेत. राजकारणाचा चिखल झाला आहे. राजकारणात विरोधकांची विरोधी सत्ताधारी एकमेकांसह भिडतात, आधी भिडत आले आहेत, पण एवढी टोकाची भाषा होत नव्हती. राजकारण इतकं सडलं नव्हतं. आता फार म्हणजे सत्तेसाठी महाविकास आघाडी रस्त्यावर उतरली आहे आणि विरोधकांना अद्दल घडवायसाठी महायुती मैदानात आहे. निवडणुका 2-2.5 महिन्यावर आल्या आहेत, परंतु सामान्य माणसाच्या मुद्द्यांची चर्चाच नाही. की सामान्य माणसाला काय हवं आहे, काहीच चर्चा नाही. चर्चा कशाची आहे की तुम्ही पुतळा पडला त्याचं त्यात ते राजकारण शोधतायत, महाराजाचा अवमान केला यांनी.
म्हणजे बदलापूरमध्ये एका दोन मुलींवर अत्याचार झाला, साऱ्या देशाने त्याची निंदा केली, पण यांना त्यात गृहमंत्र्याचा राजीनामा मागायला सुचलं. म्हणजे कुठल्याही गोष्टी विरोधी पक्ष राजकारण शोधतोय. आणि हे म्हणजे आता ते जोडे मारो म्हणतायत, आता त्याला विरोध म्हणून आता महायुतीवाले म्हणतायत की आता आम्ही खेटरं मारो आंदोलन करणार आहोत. बावनकुळेंनी जाहीर केलंय की येत्या काळात लवकरच आम्ही खेटरं मारो आंदोलन करू. म्हणजे हातात जोडे आणि एक जण हातात जोडे घ्यायची भाषा करतोय, दुसरा खेटर घ्यायची भाषा करतोय. म्हणजे आपण आधी मानवाच्या युगात चाललो आहे का? मला आश्चर्य वाटलं की आजच्या हुतात्मा चौकात जे आंदोलन केलं महाविकास आघाडीने, त्यात शरद पवार सारखा ज्येष्ठ नेता सामील झाला होता. म्हणजे निषेध झाला पाहिजे, म्हणजे पडला नाही कोणी, पडला पुतळा पडला, त्याचा निषेध, सर्वांना वेदना झाल्या त्याच्या. पण रस्त्यावर येऊन त्यात राजकारण शोधणं हे शरद पवार सारख्या नेत्याला, म्हणजे शिंदेच्या फोटोला, मुख्यमंत्र्याच्या फोटोला जोडे मारतो, म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे सरकार आहे. आता ठीक आहे, त्याच्यावर म्हणजे ते सर्वांनी स्वीकारलं. अशी नवीन भाषा संस्कृती जी आहे, तुम्ही फडणवीसांना फसनवीस म्हणतात, म्हणजे 12ही महिने आपल्याकडे शिमगा सुरू असतो. आता दिवाळीपूर्वीच फटाके सुरू झाले. बेफाम आरोप, म्हणजे दोन्ही बाजूकडून, इकडूनही तिकडूनही बेफाम आरोप. एक नवीच भाषा संस्कृती या पुढाऱ्यांनी आणली आहे. म्हणजे मराठीला हे मोठं योगदान आहे, नवीन भाषा संस्कृती. सकाळी 9 वाजताच एक भोंगा सुरू होतो आणि त्यांच्या शिव्या ऐकाय एन्जॉय करायला मराठीचे तमाम भक्त टीव्ही पुढे बसतात. तो भोंगा दिवसभर वाजत राहतो, पण त्याला TRP मिळतो, याचा अर्थ लोक ते ऐकतात. म्हणजे लोकांची टेस्ट आता बदलत चालली आहे काय? आता विरोधकांनी टोकाची भाषा केली, त्यामुळे आता महायुतीचे नेते तेही संतापले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की बाबा हे उद्धव ठाकरे जे आहेत त्यांच्या मुखी छत्रपतींचं नाव आहे, परंतु त्यांची कामं जी आहेत ती औरंगजेबासारखी आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणतात की बाबा ठाकरेंनी याचंही उत्तर दिलं पाहिजे की पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे त्याबद्दलही उद्धव ठाकरे माफी मागणार का, काँग्रेसला माफी मागायला लावणार का? कर्नाटकात काँग्रेस सरकारने छत्रपतींचा पुतळा बुलडोझर लावून हटवला असं म्हणतात, तोही मुद्दा महायुतीचे नेते उकरून काढतायत. म्हणजे मुद्दे आणि गुद्दे, मुद्दे आणि गुद्द्यांची लढाई आहे. निवडणुका जातीवर गेल्या आहेत. सामान्य माणसाचे प्रश्न आता या निवडणुकीत चर्चेत नाहीत. 1500 रुपये दिले की लाडकी बहीण खुश झाली. महाराष्ट्र राज्य आपल्याला मिळून 64 वर्षे झाले आहेत. स्वातंत्र्याला 70 पेक्षा जास्त वर्षे झाले आहेत. एवढ्या वर्ष काळामध्ये आपण साधं अन्न, वस्त्र, निवारा यांचे प्रश्न सोडवू शकले नाही. आपण काय केलं? आपण फक्त मुंबईत गर्दी वाढवली, पुण्यात गर्दी वाढवली, आपण महानगर वाढवली आणि ती महानगर बकाल केली. झोपडपट्ट्या झाल्या, महानगरांच्या झोपडपट्ट्या झाल्या आहेत. काही विशिष्ट पट्टे सोडले तर मुंबई म्हणजे अर्धी अधिक मुंबई झोपडपट्टी आहे.
हे लोकांचे प्रश्न आहेत. म्हणजे आता धारावी झोपडपट्टी आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे, आता तिचा विकास करण्याचं सरकारने योजले आहे. त्याची नुसती चर्चाच आहे. विरोधी पक्ष त्याला विरोध करतोय की तुम्ही अदानीला देता म्हणून. अदानीला पैशापाशी पैसा जातो, अदानीकडे द्याल गेला नाही तर अंबानीकडे जाईल. म्हणजे साधं साधं गणित आहे. पण चार झोपडपट्ट्या बाजूला हटून तिथेच इमारती उभ्या राहत असतील, लोकांना चांगलं आयुष्य राहता येत असेल, ते धारावीलाही विकास, धारावी विकास, झोपडपट्टी विकासाला विरोध आहे उद्धव ठाकरेंचा. ते म्हणतात तुम्ही विकता अदानीला मुंबई. म्हणजे हे आपले विरोधी नेते. म्हणजे पूर्ण निवडणुका जातीवर, धर्मावर, अस्मितेवर आणि सहानुभूतीवर गेल्या आहेत. उद्धव ठाकरे म्हणतात माझ्या मागे सहानुभूती आहे, मीच चेहरा आहे, मीच मुख्यमंत्री पदात चेहरा आहे. काँग्रेस म्हणते नाही. म्हणजे हे विचित्र नेते आपल्यावर उद्या राज्य करणार. म्हणजे कोणी कोणी सत्तेत येणार आहे. काँग्रेसवाले येतील, ते महा आघाडीवाले येतील किंवा महायुतीवाले येतील, परंतु ते म्हणजे त्यांची मानसिकता तुम्ही पहा, jode maro, ते jode maro म्हणतात म्हणजे खेटरं मारो. आता लोकांनीच, मतदारांनीच काही ठरवलं पाहिजे की मतदार सामान्य माणूस कसा जगतोय हे बघण्यासाठी कुणालाच वेळ नाही. महागाई वगैरे ठीक आहे, वर्ल्ड फेनोमिना आहे असं इंदिराजी म्हणायच्या, परंतु सामान्य माणसाचं जगणं सोपं करण्यासाठी काही तुमच्याकडे आहे काय? काय योजना आहेत 60-70 वर्षात? साऱ्यांना आपण पाहिलं, सारे एकाच माळेचे मणी निघाले.
हा चोर, हा मोठा चोर, तो लहान चोर, अशी लोकांच्या मनात एकूण राजकारण्याबद्दल प्रतिमा तयार होत आहे आणि हे धोक्याचं आहे. आपण लोकशाही लोकशाही करतो, संविधान वाचवायची भाषा करतो, मग चांगले पुढारी आपली लोकशाही का देत नाही, लोकशाही तयार का होत नाही? अजूनही आपण तेच म्हातारे चेहरे साठी झालेले अजूनही तुम्हाला सांगतात की बाबा तुमचा आम्ही विकास आम्हीच करणार आहोत, हे पहा 1500 रुपये घ्या महिना. तरुणांनी राजकारणात यावं असं सारेच म्हणतात, पण एकही तरुण राजकारणात दिसतो का तुम्हाला? तेच 50-60 लोक आहे. शरद पवार म्हणतात अजूनही मी जवान आहे, फिरतायत. त्यामुळे म्हणजे आता लोकांनीच विचार करायला पाहिजे, सामान्य मतदारांनीच विचार करायला पाहिजे, कारण पुढाऱ्यांना वेळ नाही, राजकारणाशिवाय त्यांना काही सुचत नाही. तर पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रात येऊन त्या पुतळा कोसळला त्याबद्दल माफी मागितली. पंतप्रधान माफी मागतो, मुख्यमंत्री माफी मागतो. या लोकांनी दोघांनी काय करू, पुतळा पडला होता का? परंतु एक श्रद्धा आहे. आता त्या श्रद्धेतही तुम्ही राजकारण शोधता. निवडून येण्यासाठी सारे हातखंडे आधीही वापरले गेले आहेत, पुढेही वापरले जातील. परंतु अशी निवडणूक आणि असं राजकारण आणि असे आरोप प्रत्यारोप प्रथमच पाहते. कमरेखालची भाषा सुरू आहे. हे तर काहीच नाही. आता तुम्ही थांबा 15 दिवस, शर्ट बदलावं तसं लोक आता पक्ष बदलतील. आउट गोईंग, इनकमिंग वगैरे वगैरे, विचारधारा वगैरे सर्व हे शब्दांचे फुगे आहेत आपल्या राजकारण्यांसाठी. म्हणजे त्यामुळे यावेळेला सामान्य मतदाराची कसोटी आहे, कुठलं बटन दाबायचं. तुम्हाला काय वाटते? यात काही परिस्थिती अशा आहे काही? कॉमेंट करा. नमस्कार.